नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, talathi factoryमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, talathi factoryच्या यूट्यूब चॅनलवर आपण दररोज सकाळी 6:30 वाजता बाळासाहेब शिंदे सरांच्या माध्यमातून लाईव्ह येत असतो. त्याचबरोबर चांदा ते बांदा या सिरीजच्या माध्यमातून जिल्हा दर्शन तुम्हाला घडवत असतो. त्याचबरोबर लाईव्ह लेक्चर आणि इतर व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळ्या माहितीपर सिरीज मी चालवत असतो, ज्याच्यामध्ये तलाठी भरतीची तयारी करत असताना काय काय गोष्टी केल्या पाहिजेत, त्याचं स्ट्रॅटेजी काय असला पाहिजे, अभ्यासाचा प्लॅन काय असला पाहिजे, एकूण तलाठी भरतीची माहिती यावर मी तुमच्याशी अनेक वेळा बोललेलो आहे. आता मी लाईव्ह सेशन घेत असताना अनेक विद्यार्थ्यांनी कमेंट केलेली होती की सर, आम्ही जॉब करतोय आणि आम्हाला आमचा जॉब सांभाळून अभ्यास करायचा आहे, तर त्याची एक काय प्लॅन काय असला पाहिजे, याच्यावर बरेच विद्यार्थी विचारत होते. तर त्यावर आज आपण चर्चा करणार आहोत की जर तुम्ही जॉब करताय आणि तुम्ही जॉब सोडू शकत नाहीत, कौटुंबिक जबाबदाऱ्या तुमच्यावर आहेत, त्यामुळं जॉब तर सोडायचा नाहीये आणि दुसऱ्या बाजूला ह्या स्पर्धा परीक्षेचा आणि विशेषतः तलाठी भरतीचा अभ्यास करायचा आहे, तर काय आणि कशा प्रकारे नियोजन असायला पाहिजे यावरच चर्चा करणार आहेत. एक मास्टर प्लॅनवर आपण चर्चा करणार आहोत की तुम्ही काय काय केलं पाहिजे. मी 10 मुद्दे तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे की जर तुम्ही जॉब करत असाल तर ते त्या 10 गोष्टींवर काम केलं तर अभ्यास करणं सोपं जाईल आणि परीक्षेच्या दृष्टीनं तुम्ही तयार व्हाल. बघा, पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगतोय, जॉब करत असताना काय, एकतर पहिली गोष्ट आहे की तुमचं ध्येय स्पष्ट करा. ध्येय स्पष्ट करा म्हणजे काय की तुम्ही कुणाचं तरी भाषण ऐकलंय आणि ते भाषण ऐकून तुम्ही म्हणताय की नाही आता अभ्यास करायचा आहे, तलाठी भरतीचा अभ्यास करायचा आहे, पण ते भाषण ऐकून तुम्ही ठरवत असाल त्यापेक्षा तुम्हाला मनातून तुमची इच्छा होतीये का की नाही खरंच मला अभ्यास करायचा आहे. आणि जर तुमचं टार्गेट असेल talathi 2026 तर तुम्ही त्याच्यावर चांगल्या पद्धतीनं काम करू शकता. कुणाच्या ऐकीव माहितीच्या आधारावर या गोष्टींकडे जाऊ नका. स्वतः दृढ निश्चय करा की यस मला हे करायचंय सर आणि मी ठरवलंय मला जॉब सोडायचा नाहीये पण मला अभ्यास करायचा आहे. म्हणजेच ज्याला मी म्हणतोय की तुमचं टार्गेट्स किंवा तुमचे ध्येय स्पष्ट असलं पाहिजे की मला 2026 मध्ये तलाठी भरतीचा पेपर द्यायचा आहे, मला 2026 मध्ये तलाठी व्हायचंय, म्हणजे की एक तुमचं ध्येय ठरलं. ते आपण बघा ना, पंढरपूरच्या यात्रेला हौसे नवसे गवसे खूप असतात, परीक्षा देणारे खूप लोक आहेत, बरोबर. पण पंढरपूरच्या यात्रेमध्ये जितके लोक वारीला चालतात त्यातले सगळेच्या सगळे विठ्ठलाचं दर्शन नाही घेत बरं का, ही फॅक्ट आहे. जो खरा वारकरी असतो, जो खरा भक्त असतो तो विठुरायाचा, तो त्या विठुरायाच्या पायापर्यंत पोचतो.
मग त्याचं ते ध्येय, तो घरातून ज्यावेळेस निघालेला असतो की मला फक्त वारीत चालणं हे माझं उद्दिष्ट नाहीये, तर वारीत चालून पंढरपुराच्या विठोबाचं दर्शन घेणं हे जर तुमचं ध्येय असेल तर तुम्ही ते गाठू शकता. म्हणजेच काय की बाकीच्या लोकांनी, माझ्या मित्रांनी, माझ्या मैत्रिणींनी, आमच्या गावातल्या कुणीतरी फॉर्म भरलेला आहे आणि कुणीतरी मला सांगितलंय की तलाठी भरतीची जाहिरात येणार आहे म्हणून तू पण फॉर्म भर आणि मी जॉब करतोय, नाही, तसं नाही होणार. तुम्हाला तुमचे ध्येय फिक्स करता येतील. यस, मला तलाठी भरतीची तयारी करायची आहे, 2026 मध्ये मला पोस्ट काढायची आहे, तर ते एकदा तुमच्या मनावर बिंबलं की नाही करायचं आपल्याला, तर पहिला मुद्दा हे स्वतःला पहिलं विचारा की यस, हे मला करायचं आहे का, आणि तुमचं मन तुम्हाला सांगत असेल यस तुला करायचं आहे, तर तुमचं टार्गेट ठरलं. आता त्या दृष्टीने आपण कामाला काय करू शकतो, सुरुवात करू शकतो. हे होणं फार गरजेचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांकडून ते होत नाही आणि म्हणतात की नाही सर, जॉब असल्यामुळे ते झालं नाही. नाही, पण तुमच्याजवळ प्रॉपर प्लॅन पण नव्हता ना. हे लक्षात घ्या, ध्येय फिक्स झाले पाहिजेत. कारण की का तुमच्यासाठी ध्येय निश्चित होणं का गरजेचं आहे, कारण की तुमच्याजवळ उपलब्ध असणारा वेळ तासांच्या भाषेतला फार कमी आहे. तुम्हाला आठवड्यात 1 किंवा 2 दिवस सुट्ट्या मिळणार आहेत. त्या 2 दिवसामध्ये, 1 किंवा 2 दिवसामध्ये तुम्ही पूर्ण वेळ अभ्यास कराल, पण बाकीच्या दिवसी तुम्हाला जॉब करून ते करायचं आहे. त्यामुळं तुम्ही जॉब नंतर आल्यानंतर थकलोय आणि आता होणार नाही, तर मग ते ध्येय एकदा सेट झालं, निश्चित झालं, तर तुम्ही जॉबवरून आल्यानंतर तुमचं जे काही आवरून घ्यायचंय ते आवरल्यानंतर लगेच अभ्यासाला बसू शकता. ध्येय निश्चित होणं ही फार महत्वाची गोष्ट आहे आणि ती तुम्हाला करायची पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट जे आपल्याला काम करायचं ते म्हणजे अभ्यासाचे वेळापत्रक बनवलं पाहिजे. आता अभ्यासाचं वेळापत्रक कसं बनवायचं, तर ते पाहण्याच्या आधी आपण पाहू की अभ्यासाचं वेळापत्रक बनवायच्या आधी तुम्हाला एक कळलं पाहिजे की तुमच्याजवळ उपलब्ध वेळ किती आहे, बरोबर आहे? हा एक पहिला प्रश्न आहे. आणि दुसरं, तुम्हाला अभ्यासक्रम माहित असायला पाहिजे. अभ्यासक्रम, बरोबर. आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर घेऊ. अभ्यासक्रम काय आहे आपल्याला? 4 घटक आहेत. एक, पहिला घटक आहे मराठी, दुसरा घटक आहे इंग्रजी, तिसरा घटक आहे गणित बुद्धिमत्ता आणि बुद्धिमत्ता, चौथा घटक आहे GSGK, GSGK. ठीक आहे ना. आता पहा, मराठीवर 25 प्रश्न आहेत, इंग्रजीवर 25 प्रश्न, गणित आणि बुद्धिमत्तेवर म्हणून 25 प्रश्न आणि GS GK वर आपल्याला उपलब्ध प्रश्न किती आहेत 25. म्हणजे अभ्यासक्रम व्यवस्थित माहीत झाला, पहिली गोष्ट कळाली आपल्याला. आणि उपलब्ध वेळ, आता हे आपण जर याला म्हणलं की मराठीचं प्रत्येकाचं वेटेज हे 25-25% इतकं आहे, बरोबर. म्हणजे जर तुम्ही एकूण आपण जनरल बोललो की 10 तास अभ्यास केला रविवारच्या दिवशी, तर त्याला विभाजित करता आलं पाहिजे, मराठीचा किती अभ्यास, इंग्रजीचा किती अभ्यास, गणित बुद्धिमत्तेचा आणि GS GKचा. अर्थात आता तुमची स्ट्रॅटेजी वेगळी असेल, त्याबद्दल मी पुढे बोलतो. आणि तुमच्याजवळ उपलब्ध वेळ किती आहे हे समजण्यासाठी पहिली गोष्ट, आता मी हे तुम्हाला एक महत्त्वपूर्ण सांगतो, आपल्याला 24 तास मिळतात, ठीक आहे. जगातल्या कोणत्याही व्यक्तीला दिवसाचे 24 तास मिळतात. मलाही 24 तास मिळतात, तुम्हालाही 24 तास मिळतात. जगातल्या यशस्वी व्यक्तीला 24 तास मिळतात, अयशस्वी व्यक्तीला 24 तास मिळतात, डोनाल्ड ट्रम्पला 24 तास मिळतात, मोदी साहेबांना 24 तास मिळतात, पवार साहेबांना सुद्धा 24 तास मिळतात. आता ह्या 24 तासाचं नियोजन आपल्याला मांडायचं आहे. प्रत्येकाचं 24 तासाचं नियोजन वेगवेगळं असू शकतं, पण वेळापत्रक बनवण्यासाठी वेळ किती उपलब्ध आहे तो पहिला काढूयात. बघा, समजून घ्या, थोडं पेशन्स ठेवा. कोणत्याही व्यक्तीचा सगळ्यात जास्त वेळ आपला जो जात असतो तो आपण म्हणतोय झोपेत जातो. मी म्हणतोय की 24 तासापैकी 7 तास तुमच्या झोपेसाठी जातील. 6 ते 7 तास ही मानवी आरोग्याला खूप चांगली झोप आहे. खूप जास्त पण घ्यायची नाही, खूप कमी पण घ्यायची नाही. 2 तास झोपतो आणि बाकीचा 1-2 दिवस होईल ते नंतर आजारी पडायला. त्यामुळे जॉब करतोय आणि मग 3 तास असं नाही होणार. तुम्ही चांगली झोप घ्या. तुम्ही चांगली झोप घेतली तर तुम्ही फ्रेश असाल आणि तुम्ही जितके चांगले फ्रेश असाल तेवढ्या चांगल्या पद्धतीने तुमचा अभ्यास होईल. मी तुम्हाला तुमचे उपलब्ध तास काढून देतो. बघा, आता हे 24 7 गेले तर किती उरतात? 24तले 7 गेले तर किती उरतात? तर 17 तास उरतात, बरोबर आहे. आता आपल्या जवळ मिळतात 17 तास आहेत. यामध्ये आपण हे करू, यामध्ये तुमचा जास्त वेळ जाणार आहे तो म्हणजे तुम्ही जॉब करताय, जॉबला तुमचे 8 तास गेले तर तुमच्याजवळ उरले किती? 9 तास उरतायत. बघा ना, 24 मधून 7 गेले, उरले 17, बरोबर. आणि जॉबसाठी गेले 8 तास, उरले 9 तास आहेत. हे अशा पद्धतीनं तुम्हाला काढता आलं पाहिजे. आता 9 तास उरले, 9 तासातले पुन्हा 2 तास गेले सर प्रवासाला. आम्हाला जॉबला जायचं, थोडे आमच्या घरी जॉब येणार आहे, आम्हाला तिथपर्यंत जावं लागतंय ना, जायला 1 तास यायला सरासरी मी पाहतोय, बरोबर. आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की हे तास किती उरतायत, 7 तास उरतायत तुमच्याजवळ, बरोबर ना. 9तून 2 गेले, उरले 7 तास. आणि 3 तास तुमच्या सेल्फसाठी जातात, स्वतःसाठी. 3 तास सेल्फसाठी गेले. मग त्यामध्ये काय, सकाळचं उठणं, आवरणं, 2 वेळचं जेवण आणि नाश्ता, याच्यामध्ये 3 तास तर जातील. उरतायत किती तास? 4 तास.
बघा, मी पुन्हा रिपीट करतो, दिवसाला 24 तास तुम्हाला मिळत आहेत, त्यातले 7 तास तुमचे झोपेमध्ये गेले आहेत, उरतायत 17 तास. त्या 17 तासामध्ये 8 तास तुम्ही जॉब करताय, बरोबर? उरतायत 9 तास, 2 तास प्रवासामध्ये जातायत तुमचे, उरतायत 7 तास, त्यातले 3 तास स्वतःसाठी जातायत, स्वतःचं सकाळचं उठणं, आवरणं, आंघोळ पांघोळ, जेवण, नाश्ता हे सगळं. आणि शेवटी तुम्हाला किती तास उरतायत तर 4 तास उरतायत. आणि ह्या 4 तासामध्ये तुम्हाला काय करायचं आहे? अभ्यास करायचा आहे. अभ्यास कोणत्या विषयांचा करायचा आहे? मराठीचा करायचा आहे, इंग्रजीचा करायचा आहे, गणित बुद्धिमत्तेचा करायचा आहे, GS GKचा करायचा आहे. मग आपल्याला एक तर कळलं, बघा दोन गोष्टी समजणं माझ्यासाठी फार महत्वाच्या होत्या. एक, मला नक्की अभ्यासक्रम समजून घ्यायचा आहे आणि माझ्याजवळ किती तास उपलब्ध आहेत हे समजून घ्यायचंय. आता दोन्ही गोष्टी कळाल्या, अभ्यासक्रम सुद्धा मला कळाला आणि मी जॉब करतोय आणि माझ्याजवळ उपलब्ध असणारे तास हे 4 तास आहेत हे मला कळालं. आता त्यानुसार तुमचं वेळापत्रक बनवा. येतंय लक्षात? प्रत्येकाचं वेळापत्रक वेगवेगळं असू शकतं. मी तुम्हाला मार्ग दाखवतोय, मी तुम्हाला वेळापत्रक नाही बनवून देऊ शकत, पण वेळापत्रक कसं बनवता येऊ शकतं हे मात्र मी तुम्हाला सांगू शकतो. हा महत्वाचा मुद्दा आहे. बघा, हा पहिला, दुसरा प्रश्न आपण पाहिला मित्रांनो. तिसरा प्रश्न, सकाळच्या वेळ अभ्यासासाठी वापरा. जनरली आता हे जॉब करणाऱ्यांसाठी मी म्हणतोय की सकाळचा वेळ तुम्ही अभ्यासासाठी वापरा. का? कारण की तुम्ही अर्थात नाईट शिफ्ट करणारे लोक फार कमी असतील. तुम्ही जे काम करणार आहेत ते सकाळी 10 नंतरच काम करणार आहात, 10 ते 5 कराल, 6 कराल, बरोबर? ज्यावेळेस तुम्ही कामावरून येता त्यावेळेस तुम्ही थकलेले असता आणि तुमचा प्रयत्न असतो की आता आराम करायचा, जेवण करायचं, आराम करायचा. तर त्यासाठी मी म्हणतोय सकाळचा वेळ इफेक्टिव्हली वापरता आला पाहिजे. मला असं म्हणायचं नाही सकाळचा पहाटेचा अभ्यास केला म्हणजेच तुम्ही पास होणार आहे किंवा तुम्ही रात्रभर अभ्यास केला तरच पास होणार आहे. पण मी जॉब करणाऱ्यांसाठी सकाळचा वेळ का सांगतोय चांगला, कारण की तुम्ही झोपेतून उठलेले असाल, तुम्ही फ्रेश असाल आणि तुम्हाला ऑफिसला जाण्याच्या पूर्वी 3 ते 4 तास चांगला वेळ मिळेल, त्यामध्ये तो परफेक्ट करून घ्या, बरोबर आहे. आणि त्यानंतर तुम्ही ऑफिसला जा. ऑफिसवरून आल्यानंतर तुम्ही थकलेलेच असणार आहात किंवा जे काय काम करतायत ते, ठीक आहे ना. हे व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो. हे जर व्यवस्थित समजलं तर गोष्टी सोप्या जातील. मग सकाळच्या सत्रामध्ये तुम्ही मराठी करू शकता. मराठी हा असा घटक आहे तो 25 जे प्रश्न आहेत यापैकी तुम्हाला 22 ते 25 मार्क देऊ शकतो जर व्यवस्थित अभ्यास केला तर. बघा ना, आपण सकाळी 6:30 वाजता त्यासाठी आपली युट्यूबची लाईव्ह सिरीज आहे की विद्यार्थ्यांना ते पाहता आलं पाहिजे. आपण संध्याकाळी 8 वाजता चांदा ते बांदा ही सिरीज ठेवलेली आहे आणि आपली जी बॅच आहे ती दुपारी असते. ॲपमध्ये जे पूर्ण वेळ अभ्यास करतात ते पाहू शकतात, गृहिणी त्यांच्या सोयीनं पाहू शकतात आणि जॉब करणारे विद्यार्थी सुद्धा त्यांच्या सोयीनं पाहू शकतात. मराठी आणि इंग्रजीला चांगला फोकस करायचा.
पुढं PYQचं महत्त्व काय ते मी वगैरे नंतर सांगेल, पण सकाळचा वेळ चांगल्या पद्धतीने वापरता आला पाहिजे, इफेक्टिव्हली तो वापरता येऊ शकतो. आणि जर हे केलं, असं काही नाही की जॉब करणारे होत नाहीत का, तर अनेक लोक आहेत की जॉब करता करता अभ्यास करून तलाठी झालेली आहेत. ठीक आहे ना, त्यामुळं होत नाही अशातला भाग नाही. बघा, मी मगाशी म्हणताना एक तो मुद्दा सांगायचा राहिला. आपल्याकडं talathi factoryची बॅच सुरू आहे, टार्गेट बॅच आहे 2026 साठीची, 2025-26 साठीची ही बॅच आहे, ज्याच्यामध्ये आपण लेक्चर तुम्ही मोबाईल लॅपटॉपवर पाहू शकता. तुमच्या अभ्यासाला एक योग्य दिशा देणारी बॅच आहे. नोट्स आम्ही तुम्हाला PDF स्वरूप उपलब्ध करून देतोय आणि ह्याच बॅचच्या फीमध्ये talathi factory ठोकळा आम्ही तुम्हाला मोफत देतोय. जवळपास 800 ते 1000 पानाचं हे काय आहे, पुस्तक आहे, ज्याच्यामध्ये जे मी मगाशी म्हणलं इंग्रजी, मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि GS GK हा सगळा अभ्यास पूर्ण झालेला आहे. आणि जॉब करणाऱ्या विद्यार्थ्यांजवळ वेळ कमी आहे, 3 ते 4 तास आहेत, तर मग वेगवेगळी पुस्तक वाचण्यासाठी तेवढा वेळ पुरेसा ठरत नाही, त्याच्यासाठी सुद्धा हे फायद्याचं ठरेल हे पुस्तक. एका पुस्तकामध्ये सगळा भाग तुमचा कव्हर होऊन जाईल. अशा पद्धतीनं जर आपण स्मार्ट वर्क करत गेलो तर नक्की तुम्हाला त्याचा काय होईल मित्रांनो, फायदा होईल. पुढचा प्रश्न बघूयात आपण. आपण सकाळच्या सत्रात अभ्यास करावा म्हणलं, आता अभ्यासक्रमानुसार प्राधान्यक्रम ठरवा. आणि मी तुम्हाला सांगितलंय तुमचा प्राधान्यक्रम हा मराठी असावा, तुमचा प्राधान्यक्रम हा इंग्रजी, कारण की हे दोन घटक असे आहेत. जर आपण म्हणलं एका बाजूला की हा जर सिलेबस काढला, इथं मराठी आहे, इथं इंग्रजी आहे, इथं गणित आणि बुद्धिमत्ता आहे, गणित बुद्धिमत्ता, आणि इथं GS आहे. ठीक आहे, मराठी आणि इंग्रजीचा एकत्र विचार केला तर 25% प्लस 25% जवळपास हे भाषेचे विषय 50% अभ्यासक्रम कव्हर करतात. 50% अभ्यासक्रम, एका प्रश्नात 2 मार्क आहेत, म्हणजे मराठी आणि गणित, मराठी आणि इंग्रजीचे प्रश्न मिळवले तर 50 आणि मार्क होता 100. GS मध्ये वेगवेगळे विषय आहेत. GS मध्ये हिस्ट्री आहे, GS मध्ये पॉलिटी आहे, GS मध्ये करंटवर प्रश्न विचारले जातात, GS वर इकॉनॉमिक्सवर प्रश्न विचारले जातात, बँकिंग सिस्टीमवर, GS मध्ये सायन्सवर प्रश्न विचारले जातात, GS मध्ये एखादा दुसरा कम्प्युटर बेस्ड प्रश्न सुद्धा विचारला जातो. म्हणजेच आपले प्राधान्यक्रम आपल्याला ठरवता आले पाहिजेत आणि प्राधान्यक्रम हे अभ्यासक्रमाच्या आधारावर ठरतात. मी जे तुमच्याशी बोलतोय ते अभ्यासक्रमाच्या आधारावर बोलतोय, मला जे बोलायचंय ते मी बोलत नाहीये. आपल्याला दोन गोष्टी फार महत्वाच्या असतात, अभ्यासक्रम हा तोंडपाठ असला पाहिजे आणि PYQ वर होल्ड असला पाहिजे. PYQचं महत्व मी पुढे सांगतोच तुम्हाला थोडक्यात, परंतु या गोष्टी करणं हे फार गरजेचं आहे, कारण की स्पर्धा मोठी आहे आणि स्पर्धा टिकायचं असेल तर गुणवत्तापूर्ण अभ्यास करावा लागेल.
अभ्यासाचा इफेक्टिव्हली, वेळेचा इफेक्टिव्हली वापर करावा लागेल. मगाशी मी बोलताना सांगितलं राहिलं माझ्याकडून. आता तुम्ही सकाळी 3 ते 4 तास अभ्यास करताय आणि मग प्रवासात असताना तुम्हाला चालू घडामोडीचं एखादं पुस्तक तुमच्याजवळ ठेवा, त्यातून ते वाचून काढा. दुपारी तुम्हाला वेळ मिळाला, बरोबर, तर तुम्ही काय करा, एखादा टॉपिक वाचून काढा, तुमचे टार्गेट सेट करा. आणि प्रवासामध्ये तुम्ही आपल्या यूट्यूबचे सेशन सुद्धा पाहू शकता. लाईव्ह पाहताना ते रेकॉर्डेड स्वरूपाचं असतंच तुम्हाला. स्मार्ट वर्क हा महत्वाचा आहे. अभ्यासाचे प्राधान्यक्रम ठरले पाहिजेत, कारण की तुमच्याजवळ असणारा वेळ कमी आहे. ते व्यवस्थित करा, यश नक्की मिळेल. पुढे बघा, लहान लहान टार्गेट सेट करा. लहान लहान टार्गेट म्हणजे काय? छोटे छोटे टार्गेट. आज दिवसामध्ये गणिताचे 2 टॉपिक कव्हर करणे, टॉपिक संपवणे, ठीक आहे ना. हे उदाहरणार्थ आहे बरं का, उदाहरणार्थ, ठीक आहे. किंवा इतिहासामध्ये, इतिहास काय करू आपण, म्हणूयात की आंदोलने पाहणार, काँग्रेसने सुरू केलेली आंदोलने, वृत्तपत्रे, पत्रे व लेखक आणि किंवा संपादक त्याचे कोण, हे पाहणार. किंवा समाजसुधारकामध्ये जे वेगवेगळ्या संस्था स्थापन झाल्या ते एका दिवसाचं सगळे पाहून घेतो. सत्यशोधक समाज, आर्य समाज, प्रार्थना समाज, ब्रह्मो समाज, आदि ब्रह्मो समाज, हे एकाच दिवसात करून छोटे छोटे टार्गेट. आता याच्यासाठी पहिलं PYQ पहा की कशा प्रकारे प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि छोटे छोटे टार्गेट अचीव केल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स वाढत जाईल आणि ज्यावेळेस तुमचा कॉन्फिडन्स वाढत जाईल त्यावेळेस तुमच्या अभ्यासामध्ये इफिशियन्सी वाढेल. हे महत्वाचं आहे. आणि इफिशियन्सी असेल तर ती गुणवत्तेपर्यंत जाते आणि गुणवत्तेपर्यंत गेला तर ते पोस्टपर्यंत घेऊन जाता. एकाच दिवशी सगळं संपवणार असं नका ठरवू. सकाळी ठरवा आज हे करूयात. आणि ज्यावेळेस मी तुम्हाला अनुभवानं सांगतो, मी सुद्धा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केलाय, मी सुद्धा UPSCच्या 4 मेन्स दिलेले आहेत. मी तुम्हाला अनुभवानं सांगतो की ज्या वेळेस तुम्ही स्वतः सेट केलेले टार्गेट तुम्ही अचीव करता, साध्य करता, त्यावेळेस येणारा कॉन्फिडन्स हा वेगळा असतो आणि अजून तुम्ही चांगल्या पद्धतीनं अभ्यास करत जाता. हे मी फक्त उदाहरण गणिताचं म्हणलंय किंवा इतिहासाचं म्हणलंय, तसंच तुम्ही वेगवेगळ्या विषयांचं बनवा, टार्गेट साध्य हे करा, दिवसाचं टार्गेट ठरवा, आठवड्याचं ठरवा आणि त्या पद्धतीनं पुढे जात राहा. ठीक आहे ना. हा एक महत्वाचा मुद्दा. पुढचा मुद्दा आहे ऑनलाईन साधनांचा योग्य वापर करा. मग ऑनलाईन साधनांमध्ये यूट्यूब आहे, टेलिग्राम आहे, बरोबर आहे. यूट्यूबचा चांगला वापर करा. आता तुम्ही तलाठी फॅक्टरीची बॅच लावली आहे न लावली हा वेगळा मुद्दा. तुम्ही अभ्यास करताय आणि जर तुम्हाला एखादा टॉपिकबद्दल कुठे अडचण येत असेल तर तो टॉपिक तुम्ही तिथं सर्च करू शकता. गणिताचा उदाहरणार्थ की तुम्हाला बुद्धिमत्ता असं आपण इथं लिहिलं, बुद्धिमत्ता यामध्ये बैठक व्यवस्था व्यवस्था हे समजतच नाहीये, तुम्ही पुस्तकातून करताय, तुमच्याच्याने ते होत नाही, तर यूट्यूबला तो टॉपिक सर्च करा, तिथं मिळून जाईल. मग तिथून कोणतं चांगलं आहे सेशन त्यात पहा. आपलं सकाळी यूट्यूबला 6:30 लाईव्ह लेक्चर असतात. बाळासाहेब शिंदे सर स्वतः मराठी आणि इंग्रजी घेतात. मराठीचे PYQ सगळे सरांनी घेतलेले आहेत आणि सध्या इंग्रजीवर काम चालू आहे. दररोज सर घेत आहेत, आजारी असताना सुद्धा घेत आहेत. सोशल मीडिया वापरू नका मी असं म्हणत नाही, परंतु सोशल मीडियाचा परीक्षेच्या दृष्टीनं वापर करायला शिका असं मला म्हणायचं आहे. टेलिग्राममध्ये तुम्हाला वेगवेगळ्या नोट स्वरूपात PDF उपलब्ध होतील, यूट्यूबला वेगवेगळे सेशन्स अवेलेबल असतात, त्याचा वापर करा आणि हे प्रवासात बघा. मग नाही सर सकाळी अभ्यास केलाय तर सकाळचं लेक्चर आता मी घरी येताना बसमध्ये आहे त्यावेळेस पाहून घेईल. त्या पद्धतीनं जर तुम्ही पुढे गेलात तर नक्की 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 यश मिळेल. ठीक, चला पुढचा मुद्दा काय आहे, आठवड्यातून एक दिवस रिव्हिजन करा. होतं काय आपल्याकडं, आपण नुसतं पुस्तक घेतो आणि ते वाचत बसतो, गणिताचं घेतो नुसतं सराव करत बसतो. मला वाटतं की आता आपली जी तलाठीची परीक्षा आहे, तलाठी परीक्षा जर तुम्ही 2023 चे पेपर काढून पाहिले तर तुम्हाला 95% प्रश्न हे फॅक्ट आहेत, म्हणजे तथ्य स्वरूपाचे आहेत, स्वरूपाचे. आणि जर फॅक्ट लक्षात ठेवायचे असतील तर रिव्हिजन जास्तीत जास्त गरजेचे आहे. आणि मी परीक्षेच्या आधीची रिव्हिजन नाही म्हणत, आठवडाभर जेवढा अभ्यास केलाय सोमवार ते शनिवार, तर ते रविवारच्या दिवशी ते सगळं रिवाइज करा. म्हणजे त्या त्या आठवड्याचा अभ्यास बाजूला पडत जाईल आणि तुम्ही पुढे जात जाल. आपण काय करतो, नुसतं वाचतो, ह्या आठवड्यात वाचलं, पुढच्या आठवड्यात वाचलं, ह्या महिन्यात वाचलं आणि परीक्षेच्या आधी 15 दिवसात रिव्हिजन करतो आणि काहीच लक्षात राहत नाही, मग हे असं वाटतं. त्यामुळं त्या त्या आठवड्यातल्या ज्या वाचलेल्या गोष्टी आहेत, गणिताचे टॉपिक, इंग्रजीचे टॉपिक, बुद्धिमत्तेचे टॉपिक, मराठीचे टॉपिक, GS मध्ये जे वाचलेलं असेल त्याचे टॉपिक, ते रिवाइज केलं तर तुम्हाला परीक्षेत फायदा होईल. कारण की आपल्याला फॅक्ट जास्त लक्षात ठेवायचे आहेत, पाठांतर लक्षात नाही राहणार. त्याच्या वेगवेगळ्या ट्रिक्स तुम्ही हे करा, पाठांतराच्या जास्त नादी नका लागू. भूगोलावर आपल्याला काय प्रश्न विचारले गेलेले आहेत, मग नदी प्रणालीवर प्रश्न विचारला गेला तर त्याची कोणती ट्रिक आहे का, पर्वतरांगांची कोणती ट्रिक आहे का, या पद्धतीनं आपण जर पुढे गेलो तर 100% मित्रांनो तुम्हाला यश मिळेल. पुढे बघा, PYQचं फार महत्व आहे. PYQ आणि सराव पेपर, PYQ हे पाहिलाच पाहिजेत. म्हणजे की मराठीमध्ये आपण म्हणू की प्रयोग नावाचा टॉपिक पाहतोय. तुम्ही वाचताय, पुस्तक घेतलंय, तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक घेतलंय किंवा मोरा वाळंबे सरांचं पुस्तक घेतलंय, तर तुम्ही प्रयोग हा टॉपिक पाहताय. तर या प्रयोग या टॉपिकवर काय प्रश्न विचारलेले आहेत? PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, कोणते क्वेश्चन विचारले गेलेले आहेत या टॉपिकवर, आणि मग त्यानंतर वाचन आणि त्याच्यानंतर आपण म्हणतोय सराव पेपर. सराव पेपर, कारण की अल्टिमेटली परीक्षा आहे प्रश्नांची, बरोबर? परीक्षा प्रश्नांची आहे, मग जास्तीत जास्त प्रश्न सोडून झालेले पाहिजेत आणि जास्तीत जास्त प्रश्न कुठं सोडून होतील तर सराव पेपरमध्ये होतील. तुम्ही बघा, आपल्या talathi factory ॲपमध्ये आपण PYQचं 2023चं 57 शिफ्टचं पुस्तक डिजिटल बुक तुम्हाला 1 रुपयात उपलब्ध करून दिलंय. आणि मराठीचे लेक्चर जर पाहिले तर तिथं सराव प्रश्न सुद्धा टाकलेले आहेत. परीक्षा जशी जवळ येईल तसे आपले सराव पेपर सुद्धा बाजारात येतील आणि बॅचच्या विद्यार्थ्यांना तर ते ॲपमध्ये सोडवावे लागतील. हे होणं गरजेचं आहे. सराव PYQ आणि सराव पेपर म्हणजे काय? PYQ म्हणजे परीक्षेत काय विचारलं गेलंय आणि सराव पेपर म्हणजे काय विचारलं जाऊ शकतंय. म्हणजे दोन्ही टोकांना धरून आपण पुढे चाललेलो आहे. त्या पद्धतीनं जर अभ्यास केला तर यश 100% मिळेल. त्याच्या पुढे पहा, अभ्यासात सातत्य ठेवा, हे सगळ्यात महत्वाचं गोष्ट आहे. हे अभ्यासाचं जो सोडा मित्रांनो, जीवनातले कोणत्याही क्षेत्रात काम करत असताना सातत्य असणं फार गरजेचं आहे. आणि हा सल्ला तुम्हाला नाही, हा तेवढा मला पण लागू आहे. तुम्ही बघा ना, त्या त्या क्षेत्रात यशस्वी होणारी लोकांची नावं काढून पहा, त्यांच्या सातत्य राहिलेल्या. सचिन तेंडुलकर महान खेळाडू आहे, त्याच्यात सातत्य राहिलेलं होतं. विराट कोहली महान खेळाडू आहे, सातत्य. सातत्य जर असेल तर यश साध्य करता येतं. मोदी साहेब देशाचे पंतप्रधान आहेत, सातत्यपूर्ण राजकारण करतात, त्यांच्या धोरणांवर काम करतात. पवार साहेब मोठे राजकारणी माणूस आहेत, देशाचे नेते आहेत, मागच्या 60 दशकं ते सातत्यपूर्ण राजकारण करतात, त्यामुळे यश आहे. तुम्हाला ते व्यक्ती आवडो अथवा न आवडो हा भाग वेगळा, पण ते यशाच्या मोठ्या शिखरावर पोहोचलेत कारण की त्यांनी जे काही केले ते सातत्यपूर्ण केले. तुम्हाला सुद्धा अभ्यास सातत्यपूर्णच करायचा आणि सातत्य ठेवलं तर यश 100% मिळू शकतं, हे तुम्ही स्वतःला सांगितलं पाहिजे आणि त्यावर काम झालं पाहिजे. बघा, चला आता पुढचा एक महत्वाचा मुद्दा, जे विशेषतः जॉब करतात त्यांच्यासाठी शेवटचा महत्वाचा मुद्दा, नाही म्हणायला शिका. म्हणजे काय? नाही म्हणायला शिका म्हणजे काय? जनरली आपल्याला कुणाला नाही म्हणता येत नाही. काय, चल फिरायला जाऊ, चला, चल चहा प्यायला जाऊ, चला, चल सिनेमाला जाऊ, चला.
तुम्हाला माहीत असतं की मला खरं तर आत्ता अभ्यास करणं गरजेचं आहे, माझा वेळ कमी आहे, मी नाही गेलं पाहिजे, पण तुम्हाला नाही म्हणता येत नाही. विशेषतः जॉब करणाऱ्या लोकांनी इतर लोकांना नाही म्हणायला शिका. तुमची परीक्षा आल्यानंतर जाहिरात ज्या वेळेस येईल त्यानंतर 3 ते 4 महिने तुम्हाला मिळतील. त्यावेळेस तुम्ही सामाजिक कार्यक्रमात जर वेळ घालवत असाल तर तुम्हाला एक दिवस सुट्टी मिळणार आहे रविवारी, आणि त्याच दिवशी तुमचा अख्खा दिवस तुमच्या कुठल्या तरी सामाजिक कार्यक्रमात जात असेल तर तुम्हाला ते वेळ, तो अभ्यास वेळ युटिलाइज नाही करता येईल. त्यावेळेस मग घरच्यांना सांगा मला नाही जाता येत, तुम्ही जा, पण मला अभ्यास करायचा आज, कारण की आजचा दिवस माझा सुट्टीचा आहे आणि तो मला अभ्यासासाठी वापरायचा आहे. जितका वेळ जिथं जिथं वाचवता येईल तिथं तिथं वाचवा आणि त्याला अभ्यासात कन्वर्ट करा. नाही म्हणायला येता आलं पाहिजे. आपल्याच्याने ते होत नाही, आपल्याला समोरच्याचं मन मोडू वाटत नाही, ठीक आहे, परंतु ते तुमच्या यशात पुढचं अडचण ठरू शकते. हा महत्वाचा मुद्दा आहे बघा मित्रांनो. मित्रांनो, हे मी 10 महत्वाचे मुद्दे तुम्हाला सांगितले की जे तुम्हाला जॉब करत असताना गरजेचे आहेत, ज्याच्यावर तुम्ही अभ्यास करू शकता. आता एक महत्वाचा मुद्दा, <coughs> मगाशी मी जे सांगितलं की PYQ बद्दल मी बोललो होतो, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर 2023च्या परीक्षेमध्ये 57 शिफ्ट झालेले आहेत. याच्यामध्ये विषयनिहाय 5700 प्रश्न आपण तुम्हाला दिलेले आहेत. मग ते प्रश्न मराठीचे आहेत, इंग्रजीचे आहेत, बुद्धिमत्ता चाचणीचे आणि सामान्य ज्ञान याचे आहेत. हे फक्त आणि फक्त 1 रुपयात तुम्हाला मिळेल. कुठं मिळेल तर त्यासाठी तुम्हाला talathi factory by Balasaheb Shinde हे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये PYQ किंवा डिजिटल बुक नावाचा एक सेक्शन आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही फक्त 1 रुपयामध्ये हे परचेस करू शकता. त्याचबरोबर TCS पॅटर्नचे जवळपास 5000 MCQs आपण तुम्हाला फक्त 1 रुपयात उपलब्ध करून दिलेत. म्हणजे सराव प्रश्न सुद्धा दिलेले आहेत फक्त 1 रुपयात, फक्त 1 रुपयात, आणि 57 शिफ्टचे प्रश्न सुद्धा. ते नक्की घ्या, बॅच नक्की जॉईन करा, कारण की तुमच्याजवळ वेळ कमी आहे. जर तुम्ही तलाठी फॅक्टरीची बॅच जॉईन केली तर तुम्हाला कमी वेळेत जास्तीत जास्त सिलेबस कव्हर करता येईल. सेल्फ स्टडी करता येते का? 100% करता येईल, पण त्याला वेळ जास्त जाईल. जर बॅच घेतली तर सरांबरोबर मराठी संपेल, सरांबरोबर इंग्रजी संपेल, वर्गात सर गणित घेतायत, वर्गात सर बुद्धिमत्ता घेतायत, तर सरांबरोबर ते टॉपिक आपल्याला करता येतील, अभ्यास सोपा होत जातो. यासाठी बॅच आहे, नक्की बॅच जॉईन करा. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील बॅचच्या संदर्भात किंवा इतर जर काही प्रश्न असतील तर मी तुम्हाला संपर्क क्रमांक सांगतो. संपर्क क्रमांक आहे 9226018181. या नंबरवर संपर्क करू शकता आणि तुमचे प्रश्न विचारू शकता. आजच्या सेशनला थांबूयात. धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा.